नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. 4-5 जुलै पाऊस वाढणार. महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कसा असणार आहे? गेल्या काही दिवसापासून आपण बघत आहोत बघा, पावसाच्या हवामानामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात बदल होत आहे. आता आजचा उद्याचा हवामान अंदाज कसा असणार आहे याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. गेल्या काही दिवसापासून आपण बघत आहोत की महाराष्ट्रामध्ये समाधानकारक पाऊस मराठा असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, मुंबई असेल, नागपूर असेल या सर्व ठिकाणी पडत आहे. परंतु आता आज आणि उद्या कसा हवामान अंदाज असणार आहे याविषयीची सविस्तर चर्चा आपण आज चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. सुरुवातीला चॅनलला जर तुम्ही नवीन असाल, हवामान अंदाजचे लेटेस्ट अपडेट बघण्यासाठी Kisan Raja चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून आपण बघत आहोत बघा, महाराष्ट्रामध्ये पावसाने मोठा वेग धरलेला आहे. महाराष्ट्रातील भरपूर ठिकाणी पावसामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. काही ठिकाणी अजूनही शेतकरी प्रतीक्षित आहे. आता पाऊस येत्या काही दिवसामध्ये कसा असेल, 4 असेल, 5 असेल, 6 जुलैपर्यंत पावसाचा अंदाज कसा असेल याविषयी सविस्तर चर्चा आपण आज करणार आहोत. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं असेल समुद्राच्या कडेला मोठ्या प्रमाणात पाऊस होत आहे. त्याचबरोबर सह्याद्री पर्वतरांगेच्या वरती मग जो काही पुणे असेल जिल्हा, त्यामध्ये मुंबई असेल, नाशिक असेल, रायगड असेल, ठाणे असेल, अतिशय मोठ्या प्रमाणात पाऊस या ठिकाणी सुरू झालेला आहे. आता जो पर्जन्य छायेचा प्रदेश आहे इथं थोडंसं ढगाळ वातावरण होईल, त्यामध्ये थोडासा मध्यम ते अतिमध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. आता बघा, श्रावणाच्या आधी थोडे दिवस शिल्लक राहिले, 10 ते 15 दिवस हा जोरदार पाऊस होऊ शकतो. त्यामध्ये नंतर श्रावणामध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे, श्रावणामध्ये पाऊस थोडासा थोडासा वेग जो आहे पावसाचा हा मंदावतो. ते म्हणजेच काय, पावसाळा हा थोडासा स्थिरावतो. थोडा वेळेस पाऊस पडतो, रिमझिम रिमझिम सरी पडून ऊन पडतात. श्रावण सरींमध्ये पावसाळा कमी होत असतो. आता बघा, ह्या 10 ते 15 दिवसामध्ये महाराष्ट्रात सर्व ठिकाणी सर्व दूर चांगला पावसाची अपेक्षा आहे. पुन्हा बघा, आपण जर बघितलं तर orange alert, red alert Raigad, Ratnagiri, Sindhudurg, Nashik, Pune, Satara, Kolhapur या समुद्राच्या कडेच्या सर्व जिल्ह्यांना दिलेला आहे. आणि येलो अलर्ट जो आहे पालघर असेल, ठाणे असेल, मुंबई असेल, धुळे असेल, जळगाव असेल, चंद्रपूर असेल, नंदुरबार असेल या जिल्ह्यांना येलो अलर्ट दिलेला आहे. आता ह्या अलर्टमध्ये नेमके काय असतं तर ज्या ठिकाणी रेड अलर्ट आहे यांना थोडासा धोका असतो पावसापासून, ऑरेंज अलर्ट थोडासा कमी, येलो अलर्ट त्यापेक्षा कमी असतो आणि ग्रीन अलर्टला पाऊस हा कमी असतो. मग महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये पावसाने वेग जरी धरला तरी बघा अजून काही ठिकाणी बीड असेल, विदर्भ असेल, मराठवाडा या ठिकाणी शेतकरी अजूनही पावसाच्या चिंतेत आहे. काही ठिकाणी पेरण्या होऊन मोठ्या प्रमाणात पिके चांगली आलेली आहे, परंतु काही ठिकाणी अजूनही पेरणी नाही. मग शेतकऱ्यांनी किती दिवस अजून वाट पाहायची? साधारणतः आषाढी एकादशीपर्यंत सर्व ठिकाणी सर्वदूर चांगला पाऊस होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामधील पावसाचा लेटेस्ट क्लायमेट असेल किंवा IMD इंडियाचा अंदाज असा आहे की 48 तासामध्ये जोरदार पाऊस येऊ शकतो. नागपूर असेल, अमरावती असेल, बघा अकोला असेल, त्याचबरोबर बुलढाणा असेल, या सर्व ठिकाणी सुद्धा आता पावसाला सुरुवात होणार आहे. महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये चांगला पाऊस अपेक्षित आहे. पावसाचे लेटेस्ट अपडेट असतील, हवामान विभागाचा लेटेस्ट अंदाज असेल, सर्व शेतकऱ्यांनी याची योग्य ते मार्गदर्शन पावसाविषयी आपल्या चॅनलच्या माध्यमातून केलं जात आहे. बघा, शेतकऱ्यांसाठी पाऊस का महत्त्वाचा आहे? कारण का बघा, काही शेतकऱ्यांचे आता टोमॅटो असेल, फ्लावर असेल, कोबी असेल, सोयाबीन असेल, मका असेल, तूर असेल, काहींनी पेरणी केलेली आहे, काहींना अजूनही पेरणी करण्याच्या चिंतेत आहेत. परंतु पेरणी केल्यानंतर जर जास्त पाऊस आला तरीसुद्धा शेतकऱ्यांना जे पीक आहे हे पीक पिवळं होऊन जास्त अति पाण्यामुळे खराब होण्याची शक्यता आहे आणि ज्यांना अजूनही पेरणी झालेली नाही ते पावसाच्या प्रतीक्षेत आहे. मग आता सर्व दूर हा पाऊस आता थोडा थोडा टप्प्याटप्प्यात पडणार आहे. सर्व ठिकाणी पाऊस पडणार नाही, काही ठिकाणी हा अति पडणार आहे, काही ठिकाणी हा कमी पडणार आहे. राज्यात येत्या 2 ते 3 दिवसामध्ये काही ठिकाणी जोरदार अतिवृष्टीची सुद्धा शक्यता आहे. पावसाविषयीची लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी तसेच पावसाचे नवीन नवीन अंदाज बघण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. शेतकऱ्यांनी शेतीची कामे करताना काळजी घेणं गरजेचं आहे, कारण का आपण जर फवारा मारला तर पावसानंतर हा फवारा धुवून जाण्याची शक्यता आहे, त्यामुळे ती सुद्धा काळजी घेतली पाहिजे. त्याचबरोबर खत टाकणे असेल, नांगरणी असेल, खुरपणी असेल, पेरणी असेल, हे सर्व करताना पावसाचा अंदाज बघून आपले कामांचे नियोजन करणे गरजेचं आहे. कारण का बघा, जर आपण फवारा मारला किंवा खत टाकलं, पाणी वाहून गेलं तर ते शेताला काही उपाय त्याचा होणार नाही. येत्या 48 तासामध्ये तुफान पाऊस होण्याची शक्यता आहे. वातावरणामध्ये अचानक बदल झालेला आहे. कोणत्या तालुक्यात कोणत्या जिल्ह्यात पाऊस होणार आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून दिली आहे. व्हिडिओ जर आपणास आवडला असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि असेच नवीन नवीन हवामानाचे अंदाज, त्याचबरोबर हवामानाचे लेटेस्ट अपडेट असतील, त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या शेतीच्या रिलेटेड माहिती असेल याच्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आज असेल, मुंबई असेल, पुणे असेल, नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, कोल्हापूर असेल, बीड असेल, सातारा असेल, सोलापूर असेल, या सर्व ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे. योग्य वेळेमध्ये आपल्या कामाचे नियोजन करून पाहिजे तसं आपण नियोजन करणं गरजेचं आहे. 4, 5, 6, 7 या 5 ते 6 दिवस अतिवृष्टी महाराष्ट्रात सांगितलेली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे. पावसाचा हा अंदाज आपल्याला कसा वाटला कमेंट करून सांगा. अधिक माहितीसाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. पीक विमा असेल, हवामान खाता अंदाज असेल याविषयीची सविस्तर माहिती चॅनलच्या माध्यमातून डिटेल आपण चॅनलच्या माध्यमातून देत असो. आपण व्हिडिओ कुठून बघत आहात हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.